नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. फडणवीसांचं मंत्रिमंडळ अस्तित्वात येऊन स्थापन होऊन आता जवळपास तीन महिने उलटले आहेत. फडणवीसांचं मंत्रिमंडळ संख्येनं फार मोठं आहे. मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत, पण या साऱ्यांवर काही बोलणंच झालेलं नाही. आता ती सुरुवात केलेली आहे. म्हणजे मंत्री आता जवळपास किंवा बऱ्यापैकी स्थिरावले आहेत. त्यामुळे त्यातले नेमके मंत्री कोण, कसे, कशा पद्धतीचे ते आता माझ्या लक्षात यायला लागलं आहे. त्या पद्धतीनं माहिती आणि पुरावे यायला लागले आहेत. पुन्हा तेच की यावेळी पूर्णतः वेगळे डिट्टो मोदी देवेंद्र फडणवीस, त्यांची भूमिका अतिशय वेगळी आहे. फडणवीसांना कुठेही बेहकूफ बद बनवण्याचा प्रयत्न करू नका. ज्यांना आपलं राजकीय भवितव्य उज्ज्वल घडवायचं आहे, दीर्घकाळ राजकारणात किंवा सत्तेच्या राजकारणामध्ये टिकायचं आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका घ्यायची आहे तीच भूमिका नेमकी लोकांसमोर, फडणवीसांसमोर मांडून वेगळं व्हावं. म्हणजे तोंडामध्ये विष्ठा ठेवायची आणि श्रीखंड चघळतोय, माझं हे नेहमीचं वाक्य. त्या पद्धतीनं कुठे मंत्र्यांनी, राज्यमंत्र्यांनी वागण्याचा अजिबात प्रयत्न करू नये. आता नेमक्या विषयाला मी आता हात घालतो. मित्रांनो, फार पूर्वी, आता ते हयात नाहीत आहे, पण एक प्रमोटी असे प्रशासकीय अधिकारी अनेक ठिकाणी सरकारी कार्यालयामध्ये कार्यरत होते. जळगाव, ठाण्यासारख्या शहराचे ते जिल्हाधिकारी होते किंवा इतरही खात्यांमध्ये निवृत्तीपर्यंत हे पाटील आडनावाचे गृहस्थ प्रशासकीय अधिकारी म्हणून ते वेगळ्या पद्धतीनं पेश यायचे. म्हणजे त्या ज्या ठिकाणी रुजू व्हायचे त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या खात्यामध्ये ते सुरुवातीला काही महिने आपला दरारा निर्माण करायचे, आदरयुक्त भीती निर्माण करायचे. थोडक्यात काय, तर त्यांचं वागणं वादग्रस्त असल्यामुळे ते आधी दहशत निर्माण करायचे आणि त्यानंतर ते त्या त्या खात्यातून अमाप समाप संपत्ती जमा करायचे. आणखी एक उदाहरण, याही दिवसामध्ये असे एक प्रशासकीय अधिकारी आहेत, की जे तुम्ही त्यांना भेटलात की ते फक्त आणि फक्त मी स्वतः कसा चांगला, मी कसा आदर्श या पद्धतीनं अनेक कथा रंगवून सांगतात. कधी मुलाखतींमधून, कधी लिखाणातून, तर कधी भेटल्यानंतर या अशा पद्धती पद्धतीचे कथानकं ते रंगवून सांगतात. पण वास्तवात तसं नाही. त्यांनी सर्वसामान्यांवर मी एक कसा आदर्श प्रशासकीय अधिकारी या पद्धतीने एक इम्प्रेशन तयार केलं आहे, पण वास्तव वेगळं आहे. आणि नेमकं हेच मला यावेळच्या मंत्रिमंडळाला, मंत्र्यांना समजावून सांगायचं आहे, नेमकं सांगायचं आहे की अमुक एखाद्या खात्यामध्ये त्या खात्याचे मंत्री किंवा राज्यमंत्री म्हणून वातावरण निर्मिती करायला हरकत नाही, पण ती केल्यानंतर तुमची वागणूक, तुमची भूमिका, तुमचे व्यवहार देखील त्यालाच साजेसे असणं गरजेचं आहे. मी तीन उ- मंत्र्यांची उदाहरणं देतो. त्यापैकी योगेश कदम, योगेश रामदास कदम, त्यांच्या ते राज्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे अतिशय महत्त्वाची खाती आहेत. त्यानंतर परिवहन खात्याचे प्रताप सरनाईक आणि अन्न व औषधी प्रशासन खात्याचे नरहरी झिरवळ. या तिघांच्याही मंत्री झाल्यानंतरच्या भूमिका कौतुकास्पद आहे. त्याचं अख्ख्या राज्यात, त्यांच्या पक्षात, महायुतीमध्ये आणि सर्वसामान्यांमध्ये कौतुक होत आहे. म्हणजे नायक सिनेमामध्ये तो अनिल कपूर जसा वेगवेगळ्या ठिकाणी जातो, धाडी घालतो, एक आदरयुक्त दरारा निर्माण करतो आणि उत्तम राज्य कसं हाकायचं हे त्या अमरीश पुरीला पटवून सांगतो, त्याच पद्धतीनं या तिघांची या दिवसातली भूमिका आहे. योगेश कदम वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शासकीय कार्यालयातून भेटी देतात, अचानक धाडी घालतात. तेच नेमकं नरहरी झिरवळ आणि प्रताप सरनाईकांचं. म्हणजे अन्न आणि औषधी प्रशासन खात्यामध्ये आजतागायत कोणाचाही धाक नव्हता. त्या त्या वेळच्या मंत्र्यांनी त्याकडे कधी लक्षच दिलं नाही. केवळ पैसे कसे जमा करायचे हेच त्यांना नेमकं ठाऊक होतं आणि त्याच्या विरोधात हा अगदी सर्वसामान्य दिसणारा साधा भोळा नरहरी झिरवळ मोठ्या खुबीनं आणि धाडसी पद्धतीनं या खात्याचा कारभार सांभाळताना दिसतोय. वरकरणी हा माणूस सगळ्यांना अडाणी किंवा सर्वसामान्य वाटतो, साधा भोळा दिसतो, पण त्यानं ज्या पद्धतीनं अन्न आणि औषधी प्रशासन खात्याचा मंत्री म्हणून कार्यभार हाती घेतल्यानंतर त्यांनी स्वतः म्हणजे जातीनं लक्ष घालायला सुरुवात केली आहे, ते कौतुकास्पद आहे. या खात्याचे आयुक्त राजेश नार्वेकर त्यांना देखील हे सारं बघून ते सुखावले आहेत. याच अन्न आणि औषधां औष औषधे प्रशासन खात्यातले अनेक भ्रष्ट महाभ्रष्ट अधिकारी झिरवळांच्या या वागण्यामुळे धास्तावले आहेत. पण पुन्हा तेच, त्या पाटील किंवा त्या प्रशासकीय अधिकारी पद्धतीनं झिरवळ यांची भूमिका असता कामा नये. आणि तेच नेमकं मला योगेश कदम आणि प्रताप सरनाईकांना देखील सांगायचं आहे. प्रताप सरनाईक किंवा योगेश कदम यांच्या घरात पैसा ठेवायला जागा नाही, एवढे ते श्रीमंत आहेत. त्यामुळे प्रदीर्घ काळ पुढलं राजकीय सत्ता त्यांना गाजवायची असेल तर त्यांची ही सुरुवातीची भूमिका नक्कीच कौतुकास्पद आहे. पण सुरुवातीला त्या पाटील पद्धतीनं केवळ दहशत निर्माण करायची आणि नंतर फक्त व्यवहार बघायचे, हप्ते वाढवून घ्यायचे, त्यासाठी ही दहशत निर्माण करायची, केवळ पैसे जादा यावेत आणि मोठमोठाली कामं उरकून घ्यायची, त्यासाठी जर ही दहशत निर्माण करायची असेल तर फडणवीसांच्या चाणाक्ष नजरेतून हे सुटणार नाही. आणि सुरुवातीला ते बरं वाटतं, पण केवळ माल कमवण्यासाठी जर दहशत निर्माण करण्याची भूमिका जर या पद्धतीच्या मंत्र्यांची असेल तर ती चुकीची आहे. नरहरी झिरवळ या दिवसात स्वतः जातीनं धाडी घालतायत, अत्यंत कौतुकास्पद असं त्यांची ही भूमिका. तेच प्रताप सरनाईकांच्या बाबतीमध्ये अख्खा महाराष्ट्र सरनाईक पिंजून काढतायत आणि परिवहनसारखं म्हणजे एस टी महामंडळासारखा सर्वसामान्यांचा प्रश्न त्याच्या त्या खात्याचे ते मंत्री आहेत. या खात्यात जर त्यांनी उत्तम भूमिका वठवली आणि वेगळ्या पद्धतीचं परिवहन खातं जर त्यांनी उभं केलं तर माझं वाक्य लिहून ठेवा, ठाणे जिल्ह्यात ते थेट एकनाथ शिंदे यांच्या देखील पुढे निघून जातील. कुठेही पैशांची गरज आता या दिवसात प्रताप सरनाईक किंवा त्यांच्या मुलाबाळांना नाही आहे. तेच योगेश कदमच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं रामदासजी अनेकदा अडचणीत आले, अडचणीत सापडले, त्यांच्या बोलण्यातून, भूमिकेतून ते ज्या पद्धतीनं राजकीयदृष्ट्या अनेकदा मागे पडले, योगेश यांनी तारतम्य बाळगणं गरजेचं आहे. म्हणजे त्या पुण्यातल्या बलात्कार प्रसंगामध्ये त्यांनी केलेलं वक्तव्य असंवेदनशील कसं होतं, त्यावर थेट मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांना फायर केलं, त्यांना तासलं, त्यांची हजामत केली. अर्थात केवळ रामदास कदम यांचा मुलगा आणि आपला पक्षाचा नेता म्हणून एकनाथ शिंदे जाहीर बोलले नाहीत, पण त्यांना देखील तेवढाच त्याचा राग आला. मला नेमकं तेच सांगायचं आहे की योगेश हे तरुण आहे, त्यांना छान संधी आहे. त्यांनी देखील घेतलेली भूमिका नक्कीच छान आहे. पैसा गडगंज आहे, त्यामुळे आपल्या खात्यामध्ये पारदर्शक पारदर्शकता आणून योगेश कदम, नरहरी झिरवळ किंवा प्रताप सरनाईक पद्धतीच्या मंडळींनी नक्कीच भूमिका वठवायला हवी. मित्रांनो, मला त्या शंभूराजे देसाईंबद्दल नेमकं तेच सांगायचं. मला तो माणूस आवडतो, अन्यथा त्याचे एक्साईजचे कितीतरी पैशांबाबतचे प्रकरणं माझ्याजवळ पुराव्यांसहित आहेत, पण मी कधीही त्यांच्यावर टीका केली नाही. शेवटी आकाशच फाटलेलं आहे, कुठे कुठे थगळ थिगळं लावणार. पण शंभूराजे, यावेळी तुम्हाला फडणवीसांनी उत्तम संधी उपलब्ध करून दिली आहे. आपलं हे राज्य जर पर्यटन विषयामध्ये, पर्यटन विभागामध्ये जर तुम्ही आघाडीवर नेलं तर एक्साईजप्रमाणे तुम्हाला यावेळी देखील प्रचंड पैसा मिळेल, पण तुमचं नाव जगभर होईल. आपल्याला फडणवीसांना पुढे न्यायचं आहे, या डिट्टो मोदीचं नाव मोठं होईल हे आपल्याला बघायचं आहे. हे राज्य अख्ख्या राष्ट्रात पुढे करायचं आहे. तुम्ही तर राजघराण्यातले अनेक, तुमच्याजवळ पैशांची कमी नाही. स्वतःचा रामराजे निंबाळकर करून घेऊ नका. यावेळी देखील जर तुम्ही त्याच पद्धतीनं वादग्रस्त भूमिका घेतली तर शेवटी तुमच्यावर देखील मला तुटून पडावं लागेल. यावेळेच्या मंत्र्यांनी आपल्या खात्यामध्ये फडणवीस पद्धतीनं काम करायचं आहे. आपलं हे राज्य सर्वांग सुंदर कसं होईल त्याचा चोवीस तास विचार करायचा आहे. काम करत असताना पैसे आपोआप मिळतात, तुमचं कौतुक होतं. त्यासाठी नितीन गडकरी हे उत्तम उदाहरण आहे. काम करत गेले, पैसे मिळत राहिले, नावही झालं, पैसेही मिळाले. तेच साऱ्या मंत्र्यांना करायचं आहे. जर या पद्धतीनं कुठलाही मंत्री असेल आणि त्यानं जर गोंधळ घातला तर गाठ माझ्याशी आहे, माझ्यासारख्या देशभक्त पत्रकारांशी त्यांची गाठ आहे. दादा भुसे शालेय पोषण आहारात विवेक जाधव तुमच्या ऑफिसमध्ये येऊन बसतोय, धुडगूस घालतोय आणि सारी कंत्राटं तो बळकावतोय. या पद्धतीचं जर यावेळच्या शिक्षण मंत्री या नात्यानं तुम्ही हे घडवून आणलं तर तुम्हाला या पद्धतीनं वागता येणार नाही, तुम्हाला मी सोडणार नाही. शालेय पोषण आहारामध्ये गरीब शालेय विद्यार्थ्यांचा संबंध असतो आणि तेथेच विवेक जाधव पद्धतीचे दरोडेखोर धुडगूस घालत असतात, जे आता पुन्हा एकदा तुमच्या कार्यालयात ठाण मांडून बसले आहेत. मित्रांनो, अनेक मंत्र्यांविषयी मला खूप काही सांगायचं आहे, खूप काही बोलायचं आहे. सुरुवात नेमकी आणि नक्की झालेली आहे, त्यावर मी पुन्हा पुन्हा सांगणार आहे, कारण आपल्या साऱ्यांना हे सुराज्य घडवून आणायचं आहे. थोड्याफार भानगडी चालतात, घर विकून कोणीही राजकारण करायचं नसतं, पण लोकांची घरं विकून जर स्वतःचं घर या मंत्र्यांना भरायचं असेल तर त्यांना कुठल्याही मीडियानं सोडता कामा नये. पुढल्या भागात देखील मंत्र्यांचा धुडगूस त्यावर मी नक्की आणि नेमकं तुम्हाला सांगणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.